नमस्कार मित्रांनो, नव्या दिवसाची नवी सुरुवात आणि नव्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. सो तुम्ही हे बघा, बघू शकता खूप पसारा आहे. सो माझा अवतारही बघा, अवतार इग्नोर करा, कारण आज आम्ही काढलेली आहे पाडव्याची साफसफाई. प्रियंका, मम्मी आणि मी तिघही मिळून आज पाडव्याची साफसफाई करतोय. नवीन वर्ष आपलं जवळ येतंय, त्याच्यामुळे नवीन वर्षाची साफसफाई तर झालीच पाहिजे. सो चला दाखवतो तुम्हाला प्रियंका आणि मम्मी काय करते. सो हे बघा, टेरेसवरती जाऊया आपण. हे बघा प्रियंका मॅडमचा अवतार बघा. इकडे बघा, मम्मी आणि प्रियंकाची एवढी भांडी घासून झालेली आहेत आणि बरंच गोष्टी पडलेल्या आहेत घासायच्या. प्रियंका, काय सांगशील व्ह्युअर्सला, काय करते तू आज?
नमस्कार मित्रांनो, हे बघा आम्ही पाडव्याची साफसफाई करतोय. <laughs> आम्ही दोघी मिळून भांडी घासतोय. नवीन वर्ष येते त्यामुळे म्हटलं घराची जरा साफसफाई करावी. तुमची झाली का साफसफाई सांगा, कमेंट करून मला नक्की सांगा साफसफाई झाली की नाही.
सो मित्रांनो, नक्की सांगा आम्हाला कमेंट करून तुमच्या पाडव्याची तयारी कशी चालू आहे. तोपर्यंत चला बाकीचं काम आवरतो आणि लवकरच तुम्हाला भेटतो. सो मित्रांनो, मम्मी आणि प्रियंका वरती भांडे घासतायत, तोपर्यंत चला आपण किचन साफ करूया. सो मित्रांनो, मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. आपण बऱ्याच वेळा साफसफाई म्हटले की आपण बघतो की घरातल्या सगळ्या बायका मिळून साफसफाई करतो आणि आपण पुरुष मंडळी किंवा आपण जनरली मुलांचा सहभाग साफसफाईमध्ये नसतो. तर मी तुम्हाला हेच सांगेन की साफसफाई म्हणजे फक्त बायकांची मक्तेदारी नाही आहे, आपणही त्यांना थोडासा हातभार लावला पाहिजे. आपल्याला सुट्टी असेल तर आपण त्यांना आपल्यापर्यंत थोडी हेल्प केली पाहिजे, जेणेकरून त्यांचं कामही लवकर होईल, त्यांनाही आराम करायची संधी मिळेल. तर चला, माझं काम तर मी करतोय, साफसफाई करून घेतो. बघा कशी होते साफसफाई. सो हे बघा मित्रांनो, साफसफाई करता करता ऑलमोस्ट दीड वाजलेले आहेत. तर मम्मी इकडे भाकरी करते कारण भूक लागली. आणि आता इकडे मी भात लावतोय.
तिला म्हणा काळा तवा आण सानू. आणते काकीला.
ह्याची जाळी.
ठीक आहे, खाली ठेव, खाली ठेव. मी आता कुरवडी ठेवते जरा, एवढी एकच तरी करून.
काम करता करता दरवाजा वाजला म्हणून दरवाजा उघडायला गेलो तो बघा दरवाजात कोण आलंय. सानू ये, आम्ही साफसफाई करतोय.
आणि जसं काहीच केली.
अरे वा, चला आपण परत वर जाऊया. प्रियंका बघूया काय करते.
खालचे खालचे कुरवडीचे जरा आहे ना.
हे बघा प्रियंका मॅडम कपडे धुत आहेत.
काय बघते? किती गोड दिसते वॉच, म्हणजे छोटा. काय लिहिलंय वाच, काय नाव लिहिलंय वाच. एस ए म्हणजे म्हणजे काय? सानवी. तुझं नाव सांग.
आणि मित्रांनो तुम्हाला एक गंमत सांगायची आहे. बघा प्रियंका मॅडमने जो आज टी शर्ट घातलाय तो कोणाचा टी शर्ट आहे प्रियंका?
कारण माझे टी शर्ट खराब झाले असते साफसफाई करता.
हे बघा मॅडमनी म्हणजे स्वतःचे कपडे खराब होतील म्हणून माझा टी शर्ट घातलाय.
मग काय बिघडलं?
कसं वाटतंय माझा टी शर्ट घालून? मित्रांनो तुम्हाला एक गंमत दाखवतो. हे बघा एवढा कडक उन्हाळा आहे तरी सुद्धा इथे बघा रेन लिलीला दोन फुलं आलेली आहेत. हे बघितलं की खरंच एकदम मन प्रसन्न होतं. टेरेसवरती तुम्हाला काय काय झाडं आहेत हे बघायचं असेल तर प्लीज आम्हाला कमेंट करा. आम्ही याचा एक डिटेल व्हिडिओ लवकरच बनवणार आहोत. हे प्यायचं आहे ना तुला? मामीकडून ग्लास घेऊन ये जा. मामीकडून तीन ग्लास घेऊन ये आपल्यासाठी.
बाबा खाली बघ.
ए, तुला नाही आवडत ना?
आवडतं म्हणा. मला भजी
तिने पहिला नंबर मारला.
आवडतं म्हणा मला आहे.
काय करते मम्मी?
भजे बटाट्याचे.
कुरवडी तळते का?
हम्म, बटाट्याची भज्या कुरवडे. ठेवू का?
खूप भूक लागली आता.
हम्म.
आवडतं कैरी? काय काढते? कोण काढते तू?
हम्म, काढ. हा.
विक्रम, तू खाली जेवण नेऊन ठेव, चल जेवायला पाहिजे.
सानू चल
जेवायला चला.
सो मित्रांनो जेवायला या, तुम्हाला दाखवतो जेवायला काय काय. बघा इथे आहे उन्हाळा स्पेशल काकडी आणि काय सांगू हे कैरी, इथे आहेत भजी, इथे आहे कुरवडी आणि बघा मम्मीने आपल्याला ताट करून दिलंय.
कैरी.
सो गरम गरम भाकरी. कशाची भाजी मम्मी?
मटकी वाटाणा.
हे बघा मटकीची भाजी. सो चला जेवून घेऊया. हे बघा मित्रांनो इकडे मम्मी जेवतीये, इकडे प्रियंका मॅडम जेवतायत.
जेवायला. आजचा मेनू दाखव काय काय.
ऑलरेडी दाखवलंय मी.
ठीक आहे, जेवा, भूक लागली.
सो मित्रांनो आम्ही जस्ट शॉर्ट लंच ब्रेक घेतलेला आहे. लंच ब्रेक घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला साफसफाईला लागायचं आहे राहिलेली.
काय कर सानू, सानू दाखव.
सो चला हे बघा सानू काय करते.
हाय. सो मित्रांनो, फायनली आमची साफसफाई करून झाली आहे, दिवसभराची साफसफाई. आमच्या चेहऱ्यावरून दिसतच असेल आम्ही किती दमलोय. सो फ्रेश होतो आणि भेटतो नंतर. सो आम्ही आत्ताच फ्रेश झालो आहे. सो आम्ही साफसफाई केली दिवसभर. सो कशी वाटते साफसफाई बघा आता. तर मित्रांनो, आज आम्ही साफसफाईचा ब्लॉग बनवला. म्हणजे असं टाइमपास करत करत म्हटलं चला ब्लॉग पण आपला होईल आज, मग असंच ब्लॉग बनवला. सो पाडव्याची तयारी आमची चालू आहे. सो मग तुम्ही काय काय पाडव्यासाठी करणार आहात, कशी तयारी करणार आहात आणि पाडव्यासाठी काय असं वेगळं करायचं ठरवलं आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
हो, खाली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा की तुमची पाडव्याची तयारी कशी चालू आहे, तुम्ही साफसफाई चालू केली की नाही घरात, कारण नवीन वर्ष येत आहे तर साफसफाई तर झालीच पाहिजे.
हो, आणि आमचा ब्लॉग कसं वाटलं नक्की सांगा आणि आम्हाला असंच प्रेम द्या. तोपर्यंत आमच्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
हो, बाय बाय.